आयुर्वेदिक फूड मेडिसिन निमित्त हजारोच्या उपस्थितीत महाबुद्ध वंदना संपन्न साला बाद प्रमाण सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार पाचशे एकोणसत्तर बुद्ध पौर्णिमेनिमित्त कार्ला बौद्धलेणी मावळ पुणे इथं आदरणीय भिक्खू संघाच्या उपस्थितीत महाबुद्धवंद आयोजन करण्यात आले होते सदर कार्यक्रमात आदरणीय भंते हजारो उपासक उपासिका व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते या प्रसंगी सकाळी दहा वाजता महाबुद्धवंदना व सुप्तपठन घेण्यात आलं त्यानंतर आदरणीय भंते धम्मानंद यांनी उपस्थित उपासकांना धम्मदेसना देत भगवान गौतम बुद्ध यांच्या विश्वशांतीचा मार्ग सांगितला तसेच अहिंसा मैत्री भाव पंचशील अष्टांग मार्ग यांचे काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन केलं त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व लेणी संवर्धन संघटना यांच्यातर्फे भिक्खू संघास व उपासकांना भोजनदान करण्यात आले कार्ला बौद्ध लेणी लोणावळ्याजवळ वेहेरे गाव इथं बौद्ध भिकूंसाठी इसवी सन पूर्व पहिल्या शतकात कोरण्यात आली कारला लेणीमध्ये जम्बूद्वीपातील सर्वात मोठे चैत्यगृह व स्तूप कोरण्यात आलेलं आहे कार्ला लेणी थेरवाद व महायान या दोन्ही प्रमुख बौद्ध शाखेंच्या एकेचं प्रतीक मांडलं जातं या लेणीतील भगवान बुद्ध बोधिसत्व हत्ती पिंपळाकृती कमानी बौद्ध राजे राजा राणे मोठे स्तंभ अशी सुबक व कोरिओ प्र, शिल्पे प्राचीन भारतीय कलेची साक्ष देतात सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारह शॉप नंबर बारह मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार